गणरायाच्या दर्शनासाठी आलेल्या सर्व भाविकांचं आमच्या मंडळाच्या वतीनं हार्दिक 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 स्वागत, हार्दिक स्वागत. ज्यांनी ज्यांनी श्री गणेशाचे दर्शन घेतलेलं आहे, श्री सत्यनारायणाच्या महापूजेचं दर्शन घेतलेलं आहे, महिलांनी या आमच्या हौशी कन्या ग्रुप या आमच्या खरोखरच हौशीच आहेत. खास करून या आमच्या वाडीतील माहेरवसनी आणि या कुमारिका या मुंबईमधून खास या येणाऱ्या आपल्या गावातील महिलांसाठी एक त्यांचं स्वागत करण्यासाठी एक छोटासा हळदी कुंकवाचा कार्यक्रम ठेवतात आणि त्या येणाऱ्या महिलांना स्वागत करतात. त्यांचं खरोखरच कौतुक करावं असं थोडंच आहे. हौशी कन्या ग्रुप अगदी हौशीनं या महिलांसाठी हळदी कुंकू देतात. या महिलां हौशी कन्या ग्रुपचा आमच्या मंडळाच्या वतीनं हार्दिक स्वागत. आता लगेचच महाप्रसादाला सुरुवात होणार आहे.
अगरबत्ती ठेवायची ना अगरबत्ती
ज्या भक्तांनी दर्शन घेतलेलं आहे त्यांनी महाप्रसादाला बसायचं आहे.
आता यांनी
कोणीही महाप्रसाद घेतल्याशिवाय जायचं नाही. या आमच्या गणेश सेवा मंडळाचे तरुण कर्णधार व तरुण विकास मंडळ मुंबईचे तरुण कर्णधार हे जेवण रूमकडे जायचं आहे. आता थोड्याच वेळात महाप्रसादाला सुरुवात होणार आहे, तरी आपण सर्व जेवण वाढण्यासाठी जेवण रूमकडे जायचं आहे आणि आलेल्या सर्व भक्तगणांना आपण महाप्रसाद द्यायचा आहे. सर्वांनी अगदी शांततेनं, आनंदानं, मोठ्या उत्साहानं हा महाप्रसाद घ्यायचा आहे आणि महाप्रसाद घेतल्याशिवाय कोणी जायचं नाही. चला सर्व आपले मंडळी जेवण वाढण्यासाठी जेवण रूमकडे चला. हॅलो, चला आपण सर्वांनी जेवण रूमच्याकडे जायचं आहे.
गणपतये नमो नमः. श्री सिद्धिविनायक नमो नमः. अष्टविनायक नमो नमः. गणपती बाप्पा मोरया. ॐ गं गणपतये नमो नमः. श्री सिद्धिविनायक नमो नमः. अष्टविनायक नमो नमः. गणपती बाप्पा मोरया.
हॅलो, तसेच आमच्या उत्सवाकरिता माऊली महिला मंडळ ग्रुप दाभोली पितलेवाडी, माऊली महिला मंडळ ग्रुप पितलेवाडी यांच्याकडून सुद्धा आमच्या या कार्यक्रमासाठी 501 रुपये देणगी दिलेली आहे. त्यांचं सुद्धा आमच्या मंडळाच्या वतीनं आम्ही आभारी आहोत. धन्यवाद, धन्यवाद, धन्यवाद. हॅलो, महिलांनी आपल्याला हौशी कन्या ग्रुप कडून हल्दी कुंकवाचा कार्यक्रम ठेवलेला आहे. कोणीही हल्दी कुंकू घेतल्याशिवाय जायचं नाही. मंदिराच्या डाव्या बाजूला हल्दी कुंकवाचा हौशी कन्या ग्रुप अशी हल्दी कुंकू देत आहेत. आपण सर्वांनी हल्दी कुंकू घ्यायचं आहे. तसेच आमच्या या उत्सवाकरिता विलास हिरवे काका काका हिरवे यांच्याकडून सुद्धा आमच्या उत्सवासाठी 101 रुपये देणगी दिलेली आहे. त्यांचं सुद्धा आमच्या मंडळाच्या वतीनं आभारी आहोत. धन्यवाद. हॅलो, एक मिनिट, एक मिनिट. हॅलो, सर्वांनी शांतता का? जेवण वाढल्याशिवाय आधी कोणीही बसायचं नाही आहे. आलेल्या सर्व मंडळी एक महत्वाची सूचना आहे, महाप्रसाद पूर्ण वाढून होऊन दे. वाडा पूर्ण झाल्याच्या आधी कोणी सुद्धा बसायचं नाही आहे. सर्वांना महाप्रसाद मिळणार आहे. सर्वांनी शांततेनं महाप्रसाद घ्यायचा आहे. आपण सर्व भक्तगण आम्हाला या मंडळाला चांगल्या प्रकारचं सहकार्य करावा ही आमची अपेक्षा आहे.
ॐ गं गणपतये नमो नमः. श्री सिद्धिविनायक नमो नमः. अष्टविनायक नमो नमः. गणपती बाप्पा.
हॅलो हॅलो, महाप्रसाद सर्वांना मिळणार आहे. कोणीही महाप्रसाद वाढल्याशिवाय कृपया करून बसू नका. आता बसले ते बसले उठू नका, परंतु आता महाप्रसाद सर्वांना मिळणार आहे. पत्रावल्यावरती सर्व वाडा पूर्ण होऊ दे, कृपया बसू नका. आधी सर्वांना महाप्रसाद मिळणार आहे. शांततेनं महाप्रसाद घ्या.
अष्टविनायक नमो नमः. गणपती बाप्पा मोरया.
हॅलो, नाही करणार ना तुम्हाला? हॅलो, सर्वांनी शांततेनं महाप्रसाद घ्यायचा आहे. कृपया आपण सर्वांनी आम्हा मंडळाला सहकार्य करायचं आहे. या आलेल्या सर्व भाविकांचं, या भक्तगणांचं आमच्या या मंडळाच्या वतीनं हार्दिक हार्दिक स्वागत. या ठिकाणी आमच्या या उत्सवाकरिता
ॐ गं गणपतये नमो नमः। श्री सिद्धिविनायक
प्राजल अमित पितळे, प्राजल अमित पितळे यांच्याकडून सुद्धा आमच्या उत्सवाकरिता 201 रुपये देणगी दिलेली आहे. त्यांचं सुद्धा आमच्या मंडळाच्या वतीनं आभारी आहोत. त्याचप्रमाणे गणपत दत्तू पितळे यांच्याकडून 201,
ॐ गं गणपतये नमो नमः। श्री सिद्धिविनायक
शंकर बाबाजी पितळे, शंकर बाबाजी पितळे यांच्याकडून सुद्धा आमच्या उत्सवाकरिता 501 रुपये देणगी आलेली आहे. त्यांचं सुद्धा आमच्या मंडळाच्या वतीनं आम्ही आभारी आहोत. धन्यवाद.